तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आजपासून ऐकणार आहोत कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी संकलित केलेल्या भक्त भगिनींच्या आठवणी. जो तो सांगे ज्याला त्याला या शीर्षकांतर्गत आज ऐकूया सौ कमल तारे यांनी लिहिलेली आठवण. एकोणीसशे बहात्तरच्या दिवाळीपूर्वी प्रत्यक्ष श्रींचं दर्शन झालं. त्यापूर्वी वर्षभर आधी माझी मोठी बहीण सौ यमुताई श्रींच्या पादस्पर्शित खडावांचा प्रसाद घेऊन मलकापूरला आमच्या घरी थांबली होती. कुटुंब परिवारासह पावसहून कोल्हापूरला परतताना एका रात्री सर्वांचा मुक्काम झाला होता. मला पावसला येण्याचा तिचा खूप आग्रह होता, पण जाणं जमलंच नाही. त्याच वर्षी श्रावण महिन्यात आमच्या घरी भयंकर प्राणसंकट आलं. स्टोव भडकला, माझी साडी पेटली आणि मी कोल्हापूरच्या डॉक्टर प्रभूंच्या हॉस्पिटलमध्ये होते. भयंकर जखमा आणि वेदना सोसत होते. गुरुवारी रात्री यमुताई झोपायला म्हणून एक दिवस आली आणि झोपण्यापूर्वी तिनं नित्यपाठ म्हटला आणि मी ऐकला. त्याच पहाटे खोलीच्या खिडकीतून शुभ्र वलयातून शुभ्र वेशात स्वामीच आले. त्यांचा फोटो मी पाहिला होता. ते आमच्या मलकापूरच्या घरी पादुका ठेवल्या होत्या ना, तिथेच उभे राहिले. त्यांना पाठ घ्या, मनुका ठेवा असं मी सांगत होते आणि मला उठायला येत नव्हतं. मनुका घेऊन ते शांतपणे उठले. आतापर्यंत मी या भागात आलो नाही, आता येईन. पावशी आंबा पायाला लावायचा. इतकंच म्हणून तसंच शुभ्र वलयातून ते निघून गेले. मी पाय झाडून एकदम जागी झाले. ते दृश्य कितीतरी वेळ जसंच्या तसं समोर उभं राहत होतं.
दोन तीन महिन्यांनी मी प्राणसंकटातून बाहेर पडले. ती सरळ पावसला गेले. दर्शन मिळालं, प्रसाद मिळाला आणि अनुग्रह देऊन सदैव आपल्या कृपाछत्राखाली ठेवून मला आधार देऊन परत पाठवलं. माझ्या मुलीला, मुलाला लवकरच अनुग्रह मिळाला. अशी ही गुरुगंगा घरी आली. पावस हेच आता आमचं तीर्थक्षेत्र आहे. तिथली वारी घडावी म्हणून मनोमनी प्रार्थना करते आणि तशी ती घडतेही. कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी साधक भगिनींच्या संकलित केलेल्या आठवणींपैकी सौ कमल तारे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. यामध्येच उद्या आपण ऐकणार आहात सौ वत्सुबाई कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.